न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा यवत गावामध्ये आपल्या सर्वांचं असणार श्रद्धास्थान नीलकंठेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिरामध्ये तीन चार दिवसापूर्वी आपल्या अखंड हिंदुस्थानचं दैवत श्री राजा शिवछत्रपती यांच्या मूर्तीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून आज आपल्याकडं या हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन सभेचं आयोजन ज्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या सभेकरता मार्गदर्शन करण्याकरता मंचावरती विराजमान असणारे महाराष्ट्रामधील हिंदू धर्मरक्षक आमदार सन्मान्य गोपीचंदजी पडळकर साहेब त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणाऱ्या स्वामी हेमंगीजी रसिकाताई वर्डूकर च्या मठाच्या प्रमुख काजल गुरु व महाराष्ट्रामधील सर्व गोरक्षकांचं एक आदर्श व्यक्तिमत्व दादा मोडक मंचावरती उपस्थित असणारे सर्वच स्वामी हेमंगीचे व काजलगुरूंचे सर्व त्यांचे शेवटकरी मंडळी महाराष्ट्रातून आलेले सर्व त्यांचे उपस्थित असणारे सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांचे आले सर्व साधक मंडळी व या यवतमधील दोन तालुक्यामधील किंवा आजूबाजूच्या परिसरामधून आलेला आमचा तमाम हिंदू बंधू भगिनी सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून तुमच्या या सभेमध्ये आपण स्वागत करतो पण प्रथमतः मी या संपूर्ण घटनेचा ज्या संपूर्ण घटनाक्रमाचा निषेध देखील नोंदवतो आज ही मोडक साहेब सभा होती पण वेदना देखील तेवढ्याच आहे सभा काय आपली काही चांगल्या कामा करता होत नाही याचा एक मनामध्ये फार मोठी खंत आहे आणि ती खंत अजून एवढी आहे कि तुम्ही लोक ह्या प्रॉपर परिसरातील लोक शांत का गप का तीन तीन दिवस चार चार दिवस याच्या देखील फार परिप्रमाणे कोण कुठून आला इकडूनगरून ना आले नाशिकून ना आले मुंबईन ना आले कशा काय हे वाट कशा करता पाहायला होतं तुम्ही ऍक्शन ना रिॲक्शन ताबडतो प्यायला पाहिजे होती हा वाईट वाटतं ज्या दिवशी घटना घडली मला दुसऱ्या दिवशी कळालं इथं पी आय साहेब आहेत का तुमचे माझा त्याला दुसऱ्या दिवशी पडळकर साहेब मारे मी त्यांना फोन केला पी आय साहेबांना दुसऱ्या दिवशी मी फोन केला त्यांना म्हटलं हा काय झालं त्यांनी घटनाक्रम मला सांगितला मी म्हणलं आरोपी ते म्हणले मी आम्ही सापडतो आता पोलिसांनी जर तुम्हाला सांगतो एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर तुम्हाला सांगतो ते केल्याशिवाय राहत नसतात पण कुठंतरी तीन तीन चार चार पाच पाच आठ आठ दिवस लावणं हे काय तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या खाकी वर्दीला शोभत नाही झुरळ आहे आणि झुरळ जर आपल्याला सापडत नसेल आपल्याकडे तुम्हाला सांगतो ही गोष्ट नाही आणि ही कोणाबद्दल ही काय आमचे काय पुतळे जाळले नाही आता हे माऊली म्हटले तुमचं नाव दीपक आहे तुम्ही सांगितलं पडळकर साहेबांचं म्हणजे काय म्हणले असतील किंवा माझं काय म्हणले असतील आमचं जाऊ द्या आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे भारत देशाचं आराध्य दैवत आहे त्यांच्याबद्दल केलं ते आमचं जाऊ द्या आम्ही आज आहे उद्या नाही अजून कोणी येतील पण आज त्यांचा इतिहास पाचशे पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आणि हा इतिहास जर कोणी पुसतायचा प्रयत्न करत असेल तर या लोकशाहीमध्ये पहिला अधिकार तो आपल्या खाकीवरतीचा आहे त्यामुळे तुमची जबाबदारी पहिली आहे या खाकीवरतीचा दाग दाखवणं आणि हे जुरळ पायाखाली तोडवणं घरामध्ये जर स्वयंपाक घरामध्ये तुम्हाला सांगते झुरळ निघा ना ती आमची माय माऊली पाहत नाही की पुरुष पुढे त्याला बोलवा ती माय माऊली लगेच ते आता जे असेल बेलन जरी असलं ना तर ती त्या झुरावर काय करतात माऊली तुम्ही सांगा ते धुवा लागतं परत माय माऊलीला काम वाढत धुतीत ते पण ती आपली पुरुष मंडळीची वाट बघत नाही तशी ही कोण आहे ही लोक कोण आहे मा आमची प्रशासनाला विनंती आहे अशी वेळ तुम्ही दुसरं आणि तुम्हाला जर कोणी प्रेशर करत असल आएगना। आएगना ते। करने, करने चे, चे तर ते खाळूस या लोकांच्या कानात सांगा मग आम्ही सगळे लोक आहेत ना आम्ही आहेत ना सगळे माते यांच्या घोषणा चालूच आहे कुठे आहोत अंडे आमक तमक चालू आहेत या लोकांच्या घोषणा चालूच आहेत मग आम्ही सगळे आहोत ना इथं कुठलाही राजकीय पक्ष नाही इथं कुठलंही राजकारण कोणी करण्याकरता आले नाही आणि कुठली राजकीय निवडणूक सुद्धा नाही आता आमच्या लोकांच्या तर निवडणूक आताच चालू आहे आता पाच वर्ष निवडणूक आहेत आणि त्याला तुम्ही आहेत ना आम्हाला या जुराण्याची अजिबात गरज नाही हे सुद्धा आज सांगतो अजिबात गरज नाही आणि जरी त्या निवडणुकीत काही झालं गेलं याच्या नशिबात असेल ते होईल तरी सुद्धा जरी त्याच्यावर आम्ही तिथपर्यंत नाही गेलो तर तुमच्यामध्ये आम्ही आहेत ना ते कोण कोण आढवणारे त्याला कुणी आडवत नसतात त्याची चिंता करायची नाही या महाराष्ट्रामध्ये या अखंड भारतामध्ये फक्त आणि फक्त एक विचार चालला पाहिजे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्याला कुठंतरी कुणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर आपल्या सगळ्यांचं रक्त हे सळसळलं नाही पाहिजे तर खवळलं पाहिजे आणि ते खवळून त्या ॲक्शनला रिॲक्शन आली पाहिजे आता ताईने सांगितलं सव्वीस अकरा मधले आरोपी इथं होते कुठल्या म्हणजे एक च्या वर दोन दोनच्या वर चार चारच्या आठ झाल्या दहा झाल्या कुणी आता काही वेगळा आकडा सांगत पण हे सगळं आपल्या नजरेसमोर घडते काय आपल्या नजरे आरपडे घडत नसतं पण आपण काय होतो जागृत नसतो आपण दुर्लक्ष करतो दुर्लक्ष कसं करतो प्रत्येकाने काय हातामध्ये काहीतरी घ्यावं आणि त्याच्यावर आक्रमण करावं असं तर नाही आहे पण आपण आपल्यातले काही मंडळी जागृत केले पाहिजे आमच्यासारखे जे काही लोकप्रती असतील त्यांच्यापर्यंत आपण या सगळ्या घटनाक्रम पोहोचवल्या पाहिजे त्यांना सांगितलं पाहिजे की बाबांनो ते असं असं घडतं आहे गाव पातळीवरती तुमचे जे काही राजकीय मंडळी असतील त्यांना सांगितलं पाहिजे आणि याला कुठेही परवानगी नसतील तर याच्यावर कायदेशीर रितरित्या हा एक लढा देखील आपण उभा केला पाहिजे आज सभा जरी झाली तर आज या सभेच्या नंतर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण आता प्रत्येकाने या लढ्याच्या विरोधामध्ये आपण जसे आता काही फलक पाहिले तर त्या फलकाप्रमाणे आपण प्रत्येकाने एक आराखडा आता हातेमध्ये घेतला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येकाने वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे जे अधिक आधि, अधिकृत असेल आणि जे अनधिकृत असेल त्याचा पाठपुरावा आपण सर्व मंडळींनी केला पाहिजे आपने चा चा आज एक व्यक्ती कुठंतरी आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये येतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत हात आज घालतो आज आपल्या लक्षात आलं पाहिजे की आज तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी जमा झालो तर आपल्या सर्वांच्या कोणाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे कोणाच्या खांद्यावरती भगवी शाल आहे तर कोणाच्या हातामध्ये आपला भगवा ध्वज आहे तो कोण निर्माण केला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला आणि आज आपण इथं सगळं घेऊन बसलोय कोणाच्या आशीर्वादाने कोणाच्या विचाराने ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार नाही आणि तो विचार ज्या त्यांनी निर्माण केला तर त्यांचे सुपुत्र ज्यांना धर्मवीर म्हणून उपाधी दिली गेली ते धर्मवीर संभाजी राजांनी तो भगवा ध्वज शेवटच्या श्वासापर्यंत कुठेही खाली पडता कामा नये याची जबाबदारी घेतली जरी डोळे काढले गेले डोळ्यात डोळे घालून बघताना आले तरी ती मान धर्मवीर संभाजीराजेंची शेवटपर्यंत ती ताट मानाने उभं होती हे कुणी शिकवलं या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि म्हणून त्यांनी जर आपलं दर्शन केलं असेल त्यांच्यामुळं आज आपण जर हिंदू म्हणूनपर्यंत असल तर आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे की त्यांच्या विचारधारा निर्माण करणाऱ्या जिथं जिथं काही पोस्टर असल जिथं जिथं काही अशा छोट्या मोठ्या मूर्त्या असतील तर आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी तिथपर्यंत जर हात आला तर तुम्हाला सांगतो तो हात परत जात आणि शाहिस्त खानाचाच हात असला पाहिजे हे लक्षामध्ये फक्त पण ठेवायचं जर जसं छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कोण चालत आलं औरंगजेबाच पिलावळ ती अफजल्याच्या रूपाने आली त्याचं काय केलं शिवाजी महाराजांनी त्याचा कोताळा बाहेर काढला मग ह्या विचारापर्यंत कुणी येत असल तर त्याची जबाबदारी कोताळा काढण्याची ही तमाम आपल्या महाराष्ट्रामधील देशामध्ये असणाऱ्या सर्व आमच्या हिंदू बांधवांची आहे आणि म्हणून हे सगळं आपल्याच सगळ्या लोकांचं एक कर्तव्य आहे आणि म्हणजे पुढे जात असताना काम करत असताना आज आम्ही अनेक ठिकाणी वेगळ्या कार्यक्रमाच्यामित्ताने जातो पण पडळकर साहेब आज इथं गावामध्ये आल्यानंतर जरी आज दिवस घटनाक्रम वेगळा असतो आनंदाचा दिवस नाही आहे पण आनंद एक गोष्टीने वाटला की घरामध्ये धर्माचा विचार कोणी जर फेरवत असेल तर ती आमची माय भगिनी असती माऊली असती घरातली आणि आज सगळ्यात मोठ्या संख्येनं आमच्या माय माऊली या ठिकाणी आल्या त्याचा एक मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यामुळं तुम्ही देखील प्रत्येकाने जिथं जिथं आपण जाऊ त्या त्या ठिकाणी माय माऊलींना अशा कार्यक्रम आणल्या पाहिजे कारण जोपर्यंत ती आपल्यामध्ये सहभागी होणार नाही आपल्या त्या अडचणी तिला कळणार नाही तर ती घरापर्यंत आपल्या मुलांना शिकवणार नाही की बाळ तू जन्माला आलायस तुझं सगळं भविष्यामधलं ही शिकवण भविष्यामधले संस्कार हे छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या भव्य पताकाप्रमाणेच होणार आणि सनातन हिंदू धर्माप्रमाणे तुझी वाढ होणार की सातत्यानं घरामध्ये ते मायबावली सांगितले गेलं पाहिजे आणि म्हणून आज तुमच्याकडे ते आलेले आहे जसं एक मनापासून तुमचे मी पाऊस आता थोडं थोडं चालू आहे ते जुरळ कशी येतात जातात ना तसा पाऊस थोडाफार जाऊन येतो आहे पण तुम्ही हल्ल्या नाहीत बरं त्याचा एक आनंद वाटला या गावामध्ये आता इतिहास तुम्ही सांगितला सव्वीस अकरा वगैरे तुम्हाला हे सगळं माहिती असताना आता तुम्ही सावध झाले पाहिजेत प्रशासन या ठिकाणी आहे प्रशासनाला आमची आज मागणी आहे की आज इथं जे जे काही सातत्य माऊली सांगतात की इथं हे वाढत चाललं डुप्लिकेट रेशन कार्ड डुप्लिकेट बाहेरचे लोक येतात बाहेरून मतदान करतात उदाहरण त्यांनी सांगितलं सांगलीतून मतदान करतात परत दौंडमध्ये येतात हे काय आपल्याकडेच घडतं असं नाही हे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा घडतं आणि महाराष्ट्राच्या बाहेरचं घडणारं सगळ्यात मोठं उदाहरण जर पाहिजे असेल की जे देशा लोक देशाच्या काश्मीरमध्ये राहतात पण त्यांचं मतदान तुम्हाला कुठं पाहायला मिळेल कुठं पाहायला मिळेल ते दाढी पुरवाळतो ना लोकसभेत ते हैदराबादचा इकडचे लोक तिकडे मतदान करायला जातील कुडं हैदराबाद मध्ये म्हणजे आपण किती जागृती हे आपण स्वतः ठरवलं पाहिजे जर तुम्ही लोक करू शकतात त्याचा तुम्ही विचार केला गेला पाहिजे हे कशावर निवडून जायचं कारण निकालचे लोक कारण मतदान वेगळ्या ठिकाणी वेगळ्या दिवशी असतं लोकसभेचं तुम्हाला माहिती महाराष्ट्रात दोन तीन टप्पे असतात कुठल्या वेगळ्या राज्यात दोन तीन टप्पे असतात आणि निकाल एकाच वेळेला आपल्याला पाहायला मिळतो म्हणून हे काश्मीरचे लोक तुम्हाला सांगतो तिकडे जाते आणि चोवीस तास अगोदर मग सगळं मतदानाच्या अगोदर सगळं बंद होत असतं पोलीस बिलीस सगळे ते यंत्रणा बंद करून टाकतात काही काही त्यांना चालू राहतात पण काही काही बंद होतं मग ते काय करतात आठ दिवस अगोदरच तिथे जाऊन मुक्कामाला कुठं थांबणार आणि आपल्याला कसं आपण विचारतो कोण बघतो जरी आपला गंध असला जरा आपला जरा हिंदूचा अवतार तरी तर आपण तर त्याला हादळवेळाचे अंश घेऊ पण ते मच्छरदानीची टोपी आणि गाडी बघितली तर ते अजिबात विचारणार नाही ना ना ना। ते लगेच सांगणार आव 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 ओ आणि आपण चार वेळा विचारतो औणाचे कोण तुम्ही त्याचे कोण तुम्ही चार वेळा विचारतो आणि त्याला सांगितलं पाहिजे पहिले मतदान कर पाहुणे आणि मतदान कोणला करायचं काय घोषणा आपली हे आपण <laughs> प्रत्येक पाहुण्याला सांगितलं पाहिजे सभा होतील जातील भविष्य कशामध्ये देश सुरक्षित कशामध्ये राज्य सुरक्षित कशामध्ये आहे आणि आपलं यवत गाव सुरक्षित कशामध्ये हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता आहे हे आपण सगळ्यांनी ही प्रक्रिया असते या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वात महत्वाचा भाग असेल तो लोकशाही लोकशाही हे अशा पद्धतीने चालतं पण ते लोक कुठून कश फि फिरून जातात आणि आपण इतरच्या इथं गावातल्या माणसं जागृत होत नाही आपल्या लोक लगेच सांगतात नाही तो माझा पाहुणा तो माझा आहे हे कुठलंही राजकीय व्यासपीठ नाहीये पण तुम्हाला एकच सांगतो की ज्या ज्या वेळेला धर्माचा विषय येईल भगव्याचा विषय येईल राजेंचा विषय ये। होईल तर सगळे पक्ष बाजूला ठेवायचे आणि त्या भगव्या ध्वजाखाली आपल्या सर्वांची जबाबदारी की एक व्हायचं काम आपण करायचं की तुम्ही आज आपल्या गावामध्ये तुम्ही केलेलं आहे म्हणून आपण सर्वांनी अशा कामांना हातभार लावला पाहिजे अडचणी वेगवेगळ्या असतात आपल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला पाहिजे जसं अहिल्यादी होळकरांनी या संपूर्ण भारतभरामध्ये या मुघलांच्या नंतर जसे त्यांनी मंदिरांची तोडफोड केली तर अहिल्यादेवींनी या देशभरामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं आणि म्हणून आपल्या देखील गावामध्ये तितक्या झपाट्याने मंदिरं प्रत्येक परिसरामध्ये निर्माण झाली पाहिजे दर आठवड्याला सोमवारचे आपली महादेवाचे असल गुरुवारची दत्ताची असल शनिवारच्या मारुतीचे असल रविवारी कुठंतरी आपल्याला खंडोबाचे असल या सगळ्या आरतींचं आपल्या पातळीवरती नियोजन आपण केलं पाहिजे आणि म्हणून हा कायदा जर समोरच्याला एक आहे आपल्याला तोच कायदा आपण प्रत्येकाने लावून घेतला पाहिजे म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर जे जे काही अनधिकृत असेल तर त्याचा पाठपुरावा आपली काय चार दोनदाची टीम करा त्याला काय रोज आपल्याला ती काय रोज शंभर दोनशे लोक नाही जमा करायची पण कायदेशीररित्या प्रत्येक प्रशासन बघितला तहसीलदारापासून ग्रामपंचायतपासून प्रांतापर्यंत तर पोलीस स्टेशनपर्यंत आपण प्रत्येकाने तुम्हाला सांगतो की आपण त्याच्या बाबतीमधली एक अर्ज जे आपण सातत्यानं दिला पाहिजे त्याचा पाठपुरावा केला पाहिजे त्याच्याशिवाय हे लोक शांत बसणार नाही आज कुठंतरी वेगळ्या बाजूच्या आपल्या लोकांना गोरक्षकांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे कुठं जर गाया पकडायला गेलं कोणाची चौकशी करायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे देखील सातत्याने होतात हे महाराष्ट्रामध्ये आम्हाला अनेक ठिकाण पुण्यातून आम्हाला ऐकायला मिळतं त्याच्या बाबतीत देखील कसं केलं पाहिजे काय केलं पाहिजे कायदेशीर मार्गाने हे आपण प्रत्येकाने केलं पाहिजे आणि मग त्या बाबतीतल्या कुठेही काम करत असताना आपले बंधू भगिनी म्हणजे कुठेही आर्थिक जाता काम होण्याची देखील प्रत्येकाने ही जबाबदारी आपण घेणं आणि त्याच्यावरती देखील काम करण्याची आवश्यकता आहे पूर्वी आता तुमच्या टायमाला तुम्ही ज्यावेळेला काम करायचे त्यावेळेला फार काय हे कॅमेरे वगैरे नव्हते तेव्हा तुम्ही काय काम केलं हे काय कोणाला कळत नव्हतं पण आज जे काम नाही केलं त्यासुद्धा या आरोपी करून टाकतील अशी परिस्थिती आणि तिसरे चौथेच माणसं पुरस्कार घ्यायला कुठेतरी जात असताना पाहायला मिळते त्यामुळं आपण आपल्या धर्माचं रक्षण करत असताना काही गोष्टींमध्ये कुठं आपल्याला कुणी गमणार नाही याची देखील खबरदारी आपण प्रत्येकाने घेतली गेली पाहिजे अरे हे काही लोक आता वेगळ्या लोकांना आताशी धरतात आणि त्यांच्या माध्यमातून वेगळ्या देखील केसेस त्या गोरक्षकांच्या बाबतीत दाखल व्हायला पाहायला मिळतात त्याच्यामध्ये आमचं काम सुरू आहे त्याच्यात देखील गोरक्षकांना कसं संरक्षण देता येईल गोरक्षकांच्या पाठीमागं चांगल्या मोठ्या पद्धतीने कसं निर्माण करता येईल हे आम्ही सगळं करतोय आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो जे कायदा मारत नाही ते फक्त आहेत कारण की महामानव विश्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाला संविधान दिलं आणि या संविधानामध्ये सगळ्यात मोठा अधिकार कोणाला दिला असेल तर त्या लोकसभेमध्ये जाणाऱ्या लोकांना कायदा बनवण्याचा अधिकार दिला कायदा दुरुस्त करण्याचा अधिकार दिला आणि महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेमध्ये जातील तो महाराष्ट्राचा कायदा काय कसा असला पाहिजे त्याचं कायद्याचं धोरण कसं असलं पाहिजे हे सगळं महाराष्ट्राच्या त्या संपूर्ण सभागृहाने दिलं आहे आणि या सभागृहामध्ये ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुविधांप्रमाणे जर हे निर्णय होत असतील जसं गो हत्याचा कायदा झाला त्याच्या विरोधामध्ये जर कोणी गो हत्या करतात त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार हे दिलेले आहे गोवंशाचा कायदा तयार झाला गोवंश हत्या कोणी करत असेल तर याच्या बाबतीतला कायदा दिला, दिला। आणि याच्या बाबतीत हे कायदे होऊन सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही याच्यामध्ये आपल्याला हे थांबलेला पाहायला मिळत नाही त्यामुळं आम्ही मागच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये मागणी केली राज्य सरकारकडे की हे वारंवार गुन्हे घडणारे जे लोक आहेत गुन्हे करणारे लोक आहेत त्यांच्यावरती साधी कारवाई होती आणि ते तास दोन तासामध्ये आपल्या गोरक्षकांसमोर येतात किंवा सोशल मीडियावरती पोस्ट टाकतात हम महाग आहे हम आम्ही क्या करून तर या सगळ्या जेव्हा बाबी आमच्यापर्यंत आल्या आम्ही राज्य सरकारपर्यंत मांडल्या आणि त्याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लगेच सांगितलं लग। आम्ही मागणी का केली ती की याच्यावरती तुम्ही मकोकासारखी कारवाईची घोषणा करा आणि ताबडतोब त्यांनी ती घोषणा केली आम्ही मकोका लावतो त्याच्यावर देखील आता आपलं काम सुरू आहे त्याचा पाठपुरावा असू आहे आणि भविष्यामध्ये आज आमची मागणी आहे या सभेच्या माध्यमातून मागणी आहे की आता जसं पडळकर साहेब आपल्याकडे सगळे सातत्याने महाराष्ट्राभर मोर्चे चालू आहेत की आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी आवश्यकता जर कशाची असेल तर दोन कायदे जास्त तयार करण्याची आवश्यकता आहे आणि ते म्हणजे आपल्या माय माऊलींचं रक्षण ज्याच्यातून होईल तो लव जे आजच्या विरोधामध्ये कायदा तयार झाला पाहिजे आणि दुसरा लँड जे बाबतीमध्ये एक नवीन कायदा हा लवकरात लवकर आम्हाला आणावा याच्याकरता देखील आपला पाठपुरावा हा राज्यस्तरावरती सुरू आहे त्याच्याकरता तुमचं अनेक लोकांचं वेळोवेळी तुम्हाला सांगतो समर्थन लागणार आहे जरी कुणी उपस्थित राहू शकलं नाही तर आज आपल्याला सोशल मीडियासारखं माध्यम मा आहे कोणाला घाबरू नका निर्भीडपणे त्या व्यासपीठावरती तुमचं मत मांडा की याला आमचं समर्थन आहे कारण तिथून तुम्हाला सांगतो त्यांनी मध्यंतरी फार मोठ्या प्रमाणामध्ये याला एक मोहीम राबवली त्या सगळ्या गोष्टीला त्यांनी दिलेला सहाय्या घेतल्या गर लोकांनी सहाय्या घेतल्या कितीतरी कोटी साहेर आहे कोटीवर गेलेत कोटीवर आणि आपल्या अजून तुम्हाला सांगतो जागरूकता देखील व्हायला हे जागृत व्हा शेजारचे बाजारचे लोक जागृत करा आणि ही जागृतता जर होत नसल त्याला हैदराबादला न्या ते मच्छरदाणे दाखवा त्या दाण्या दाखवा जागरूकता करावं लागला आता त्याला वेगवेगळे माध्यम वापरा की ज्याने आपले लोक जागृत होतील आणि जरी तरी जागृत नाही झाला हरकत नाही पण दादूंना माझी त्याला विनंती तू नाही झाला हरकत नाही पण आमच्यासारखे जे काम करते त्याला तरी आणू नकाशी तरी माझी त्याला विनंती राहील नाही <प्था> आपल्याला सांगते असं करू नका ते अमकं होईल तसं करू नका चमक होईल अरे आता येड्यांनो पार छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथपर्यंत हात जायला लागले यांचे आणि आता कशाचा विचार करायचा राजकारणाचा कशाचा विचार करायचा समतेचा कशाचा विचार करायचा काय आपण विचार कशाचा करायचा त्याने आपल्या घरापर्यंत यायचा आपल्या घरातल्या पुरी घेऊन जायचा तुमच्याकडे सुद्धा चार दोन प्रकार तुम्ही सांगितले की त्या मुलीला दोन झाले झाल्यानंतर आता जे नाव घेत नाही मी ते मला ना ते नाव सांगितलं ते आपण कुठल्याही प्रकारे आपल्या एखाद्या बघिणीचा काही अपमान असं नाव घ्यायचं आणि काही प्रकार इथं चालू आहे असं नाहीये हे तुमच्या तालुक्यापासून महाराष्ट्रापासून तर देशभरामध्ये असे प्रकार घडतात याला एकच उपाय की आपल्या आपल्यामध्ये जागृतता ठेवणे कुणी जर त्या मार्गाला जात असेल त्याला जागृत करणे आणि ती जबाबदारी ही आपल्या सर्वांची तरच या, या देशातल्या प्रत्येक बांधवाचं तसं स्वप्न होतं पडळकर साहेब आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं की ह्या भारतभूमीमध्ये अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहिलं पाहिजे ते राहिलं आणि उद्याचं जे आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे या जगाच्या नकाशावरती आपला भारत देश उभा राहिला पाहिजे आणि तो म्हटला पाहिजे की हा भारत देश हिंदू राष्ट्र आहे हे ऊस पर्यंत आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आणि त्यामुळं असे कार्यक्रम असे विचार हे आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनापर्यंत हृदयापर्यंत हे घेऊन जाण्याचं काम आपल्या प्रत्येक व्यक्तीला करायचं आणि म्हणून आज हा जी घटनाक्रम आहे मी आता अधिक सगळं घेत नाही पण इथल्या प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण सर्वांनी आज सांगितलं की आरोपी अटक केला आता कोणी पाहिला नाही कोणता आहे त्याचं नाव काय तुम्ही डिक्लेअर केलं नाही हे कोणतं आहे यांनीच केलं का नाही तेही तुम्ही डिक्लेअर केलेलं नाही त्यामुळं याची वस्तुस्थिती कुठल्याही प्रकारची कोणाची दिशाभूल न करता हे तुम्ही संपूर्ण बाबी या यवत नाही तर महाराष्ट्राच्या जनतेला हे तुम्ही कळवलं पाहिजे की काय घटनाक्रम होता काय झाला कशा प्रकारे झाला नाहीतर हेच तुम्ही सांगता की पडळकर आले जगताप आले ते आमकं बोलले कोणानं बोलले अरे पण ते बोलले आम्ही काय मूर्ख बिरक आहेत काय हां ते कशा करता आलो छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल कुणी जर असं करत असल तर त्याला वेळोवेळी जर आम्हाला जरी त्याची व्यक्तीच्या किंमत मोजावं लागली तर हरकत नाही पण आम्ही कुठंही थांबणार नाही महाग पाहणार नाही फक्त आणि फक्त या महाराष्ट्राचा भारताचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना कुठेही यांच्या प्रतिमा यांचा विचार आणि यांनी निर्माण केलेले भगवी पताका का याला कुठेही धक्का आम्ही लागू देणार नाही त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही याच्या पायबंद घाला हे संपूर्ण जी काही जिहादी पिलावळ ती सातत्याने ताईने सांगितलं रस्त्याची त्याच्या आलीकडून एक मंदिर आहे पलीकडून एक ही पिलावळ खालून सोईकडे लागायला लागली आता त्यामुळे आता ही बंद करायचं काम हे प्रशासन जर योग्य प्रकारे जर आपल्या सहकार्य करत नसल तर आपण सर्वजण रस्त्यावर या आपण सर्वजण काढा आणि सातत्याने या सगळ्या लोकांच्या विरोधामध्ये आपली भूमिका आपण मांडण्याचं काम हे आपण त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न निश्चित रूपाने या महाराष्ट्रामध्ये केला जाईल त्यामुळे अधिकचा वेळ घेत नाही पण तुम्ही सगळे लोक इथून जात असताना माझी कळकळीची विनंती आहे की इथून जात असताना याबद्दलच्या भावना त्या सरकारपर्यंत या प्रशासनाचे बसणारे वरिष्ठ अधिकारी जे मुंबई पाच बसतात इथपर्यंत आवाज जाण्याकरता फक्त आणि फक्त या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या भावना इथून जात असताना प्रत्येक या ठिकाणी असताना आमची हिंदू बंधू भगिनी जेवढ्या असतील त्यांनी जात असताना फक्त मोबाईलचा वापर तेवढ्या कामाकरता करता करावा का एक आपल्याला नंबर तिची कलकळची विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय श्रीराम जय शिवराय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा